नमस्कार. गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी आम्ही साखळी उपोषण करतोय. श्रमिकांच्या न्याय हक्कासाठी हे साखळी उपोषण आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी आज या ठिकाणी आपला संपूर्ण राज्यात या ठिकाणी आपल्या राज्याचे नागरिक पाडवा साजरा करतायत. आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी उपोषण करत असताना त्यांनाही सांगितलं की आपण आपल्याही श्रद्धा या ठिकाणी जोपासूयात. खरं तर सरकारने आजचा पाडवा, उद्याची ईद लक्षात घेऊन या ठिकाणी आमच्या मागण्या तातडीने सोडायला पाहिजे होत्या, पण ते आमच्या मागण्या न सोडवतात या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी असतील, प्रादेशिक परिवहन विभागाचे किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्यांनी आमच्या उपोषणाकडे सर्रासपणे दुर्लक्ष केलेलं या ठिकाणी आम्हाला जाणवतंय. सरकारचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी ही गुढी उभारणार आहोत. ही लोकशाहीच्या विजयाची संविधानिक गुढी असणार आहे. सर्वप्रथम मी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि परिवहन विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. तसेच आपल्या राज्यातील सर्व जनतेला मी या ठिकाणी पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा देतो आमच्या प्रजाशक्ती क्रांती दलाच्या वतीने. आपण या ठिकाणी आम्ही घरी राहून आमचा सण साजरा करत नाही, तर या ठिकाणी आम्ही उपोषणस्थळी आमचा सण साजरा करतोय. आपण आपला लढा देत असताना आपल्या श्रद्धा या ठिकाणी जोपासण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी आपण आपल्या विजयाची गुढी आपण या ठिकाणी उभारणार आहोत. लोकशाहीचा हा विजय असतो. ही लोकशाहीच्या विजयाची ही गुढी मी सरकारला विनंती करतो, सरकारने आमच्या ह्या आंदोलनाचा विशेष पद्धतीने दखल घ्यावी. आम्ही आमचा लढा देत असताना या ठिकाणी सरकारचा निषेध पण व्यक्त करतोय.
आमचा हा श्रद्धेचा विषय. मी सरकारला विनंती करतो आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या ह्या उपोषणाची आपण दखल घ्यावी. या ठिकाणी लोकशाही देशात आपल्या न्याय हक्कांसाठी उपोषण करावं लागणं हे सरकारचं अपयश आहे. मी परमेश्वराला, निसर्गाला आणि सर्व व्यापी शक्तींना या ठिकाणी विनंती करतो की परमेश्वराला हात जोडून विनंती करतो की आपल्या सरकारला बुद्धी दे. या पद्धतीने जर भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घातलं जात असेल तर ही आपल्या राज्यासाठी शोकांतिका आहे. पुन्हा मी राज्याचे मुख्यमंत्री, दोघं उपमुख्यमंत्री, परिवहन विभागाचे अधिकारी यांना पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. हा आमचा लढा या पद्धतीने या ठिकाणी अविरतपणे संविधानिक मार्गाने या ठिकाणी सुरू असेल. सर्वांना पुनश्च पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा.